अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता बऱ्याच प्रत्येक घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो हा नक्कीच असतो. दत्त महाराजांची मूर्ती असते, दत्त महाराजांचा फोटो असतो. आपल्याला प्रत्येक घरामध्ये स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची मूर्ती ही बघायलाच भेटते. मग आपण काय करतो की स्वामी महाराजांची मूर्ती आणतो, फोटो आणतो, पण त्यांची कोणत्याच प्रकारची सेवा आपल्याकडून होत नाही. आपण कोणत्याच प्रकारची सेवा करत नाही. मग असं करणं कितपर्यंत बरोबर आहे? आपण स्वामी महाराजांची मूर्ती आपल्या घरी आहे, स्वामी महाराजांचा फोटो आपल्या घरी आहे, दत्त महाराजांची मूर्ती आहे, तर त्यांची सेवाही आपल्याला करणं तितकंच महत्त्वाचं असतं. देवांची सेवा केल्यानंतर आपल्या मनाला एक वेगळं समाधान मिळतं, आपलं मन नेहमी प्रसन्न राहतं आणि आपल्या घरातील जी निगेटिव्हिटी आहे, जी नकारात्मकता आहे आपल्या घरातील, तर ती बाहेर जाण्यास मदत होते. सेवा घरात केल्याने इतके इतके प्रभावी असे तुम्हाला प्रचिती येते. तर बघा, तुमच्या घरात स्वामींची मूर्ती फोटो आहे ना, तर तुम्ही गुरुपौर्णिमेनिमित्त ही दोन मिनिटाची सेवा ही आवर्जून करा. बघा, बऱ्याच वेळेस बऱ्याच ताई आणि दादांना स्वामीचरित्र पारायण कसं करायचं, म्हणजे त्यांनी गुरुचरित्र पारायण कसं करायचं, त्यांनी पहिलीच वेळेस त्यांची असेल किंवा त्यांनी कधी केलेलंही नसेल, मग त्यांना बघा आता स्वामीचरित्र पारायण करायचं म्हणलं तर एक तास लागतो, गुरुचरित्र पारायण करायला दोन अडीच तास लागतात. मग एवढी सेवा त्यांना करणं होत नाही किंवा त्यांच्याकडून एवढी सेवा व्हायची नाही असं त्यांना वाटत असतं. मग त्यांना गुरुपौर्णिमेनिमित्त सेवा तर क करायची इच्छा आहे, मग त्यांच्यासाठी ही दोन मिनिटाची सेवा, जास्त काहीही तुम्हाला वेळ लागणार नाही, फक्त दोन मिनिटाची सेवा ही आहे. तर तुम्ही ही सेवा आवर्जून करा. तर ती सेवा कोणती, तर ती सेवा म्हणजेच आपल्या दत्त महाराजांची घोरकष्टोद्धारण स्रोताची सेवा. बघा, याची एक छान अशी छोटीशी पोथी तुम्हाला सेपरेट मिळून जाते. बघा, आज चौदावा अध्याय अठरावा अध्यायच्या पोथीमध्येच तुम्हाला हे अघोर कष्टोद्धारण स्रोताचं पोथीसुद्धा असते त्याच्यामध्येच. तर तुम्हाला ती पोथी सेपरेट घ्यायची आहे. कुठेही धार्मिक दुकानात, केंद्रात किंवा गाणगापूर अक्कलकोटमध्ये तुम्हाला ती पोथी मिळून जाईल. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम तुमच्या जीवनामध्ये खूप कष्ट आहेत, खूप त्रास आहेत, विनाकारण जर तुमच्यावर कोणी आरोप केले असतील, बघा तुम्ही ती गोष्ट केलेली नसते पण तरीही तुमच्यावर आरोप लागले जातात, तुमच्यावर दोष दिला जातो. तर त्याच्यासाठी या जर स्रोताचं तुम्ही पठण केलं तर खरंच खूप छान असा या तुम्हाला या अडचणीतून मार्ग मिळेल, तुमच्यावर लागलेले आरोप नाहीसे होतील. बघा, बऱ्याच वेळेस कोर्ट कचेरीचे कामं चालू असतात, मग तो निकाल तुमच्याकडून लागावा असं तुम्हाला वाटत असेल तर त्यावेळेस जर तुम्ही हे जर या स्तोत्राचं जर मनोभावेने अंतःकरणाने जर पठण केलं तर नक्की तो रिझल्ट तुमच्याकडून सुद्धा लागू शकतो. इतका प्रभावी हा दत्त महाराजांचा स्रोत आहे. बघा, बऱ्याच वेळेस आपण सतत चिंतेत असतो, सतत दुःखात असतो, सतत अडचणीत असतो, एक वेगळ्या प्रकारचा घोर आपल्या जीवाला लागलेला असतो. तर हे जे घोर कष्टोद्धारण स्रोत आहे याच्यातच हा अर्थ दडलेला आहे की जो मनाला लागलेला घोर असतो तो नाहीसा व्हावं, जे जीवनात आपल्या कष्ट असतं ते नाहीसं व्हावं, त्याच्यासाठी जर तुम्ही या घोर कष्टोद्धारण स्रोताचं जर मनाने मनोभावेने जर पठण केलं तर तुम्हाला याची प्रचितीही छान येते म्हणजे येतेच. बघा, आता तुम्ही तीस जून ते दहा जुलैपर्यंत तुम्ही या दिवसामध्ये तुम्हाला संकल्पयुक्त या सेवेचं पठण करायचं आहे. बघा, संकल्पयुक्तच का करायचं? ज्यावेळेस संकल्प आपण करतो तर आपण नित्यनियमाने ती सेवा आपल्याकडून घडली जाते आणि संकल्प जर नाही झाला तर आपलं एक दिवस करायचं, दोन दिवस राहायचं, तिसऱ्या दिवशी करायचं, असा प्रकार आपल्याकडून घडून जातो. त्याच्यामुळे तुम्ही कोणतीही सेवा जर संकल्पयुक्त केली तर त्याचं फळही तुम्हाला चांगलंच मिळत असतं. त्याच्यामुळे संकल्पयुक्त तुम्ही सेवा करा. तर बघा, ही सेवा तुम्ही तीस जूनपासूनच तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची, जेणेकरून गुरुपौर्णिमेपर्यंत तुमची सेवा ही पूर्ण होते. बघा, ही सेवा तुम्ही अकरा दिवसाची करू शकतात, एकवीस दिवसाची करू शकतात, एकावन्न दिवसाची करू शकतात किंवा सात दिवसाची करू शकतात. जशी तुम्हाला इच्छा आहे तशी तुम्ही ही सेवा करू शकतात. बघा, ही इतकी सेवा प्रभावी आहे की तुमच्या जीवनातील जे काही कष्ट आहेत, जे काही दुःख आहेत, तुमच्यावर विनाकारण लावलेले आरोप आहेत, कोर्ट कचेरीचे भांडणे चालू आहेत किंवा काहीतरी केस वगैरे असले भांडणं चालू आहेत, तर ते सुद्धा तुमच्यातून त्याच्यातून तुम्हाला मार्ग मिळेल, योग्य तो निर्णय तुमच्याकडून येईल. इतका प्रभावी हा अघोर कष्टोद्धारण स्तोत्राचं पठण केल्यानंतर तुम्हाला याची प्रचितीही छान येणार म्हणजे येणारच. इतका हा प्रभावी स्रोत आहे. तर दत्त महाराजांची ही एकदम दोन मिनिटांची सेवा आहे. तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल, स्वामीचरित्र पारायण करणं शक्य नसेल किंवा इतर कोणतीच सेवा करणं तुम्हाला शक्य नसेल तर आवर्जून तुम्ही या स्तोत्राचं पठण नक्की करा, मनोभावेने करा. बघा, आपण स्वामी महाराजांचे आपल्या घरात फोटो आहे तर आपण ज्यावेळेस खूप दुःखात संकटात असतो तर तुम्ही एकदा मनोभावेने अंतःकरणाने स्वामी महाराजांसमोर जर तुम्ही तुमच्या मनातील दुःख जर रडून सांगितलं तर बघा स्वामी महाराज त्याच्यावर तुम्हाला नक्की मार्ग दाखवतील.
तुम्ही सेवा कोणती करायची याचासुद्धा व्हिडिओ तुमच्यासमोर अचानक येऊ शकतो. इतके स्वामी महाराज आपले दयाळू मयाळू आहेत की तुम्ही जर कोणत्या कष्टात असाल, तुम्हाला मार्ग मिळत नसेल, खूप दुःखात असाल, काय करावं समजत नसेल, तर तुम्ही अचानक जर मोबाईल जर हातात घेतला तर अचानक तुम्हाला त्या जे काय ज्या त्रासात तुम्ही आहात त्या त्रासावर सुद्धा अचानक तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही यूट्यूब ओपन केलं तर अचानक तुमच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ येऊ शकतात त्याचे, किंवा शॉर्ट येऊ शकतो, किंवा कुठेतरी तुम्हाला असं वेगळं मोटिवेशनचे व्हिडिओ, सुविचार असे तुम्हाला प अशा पद्धतीने सुद्धा तुम्हाला स्वामी महाराज काही ना काही मार्ग देतात, मार्ग दाखवतात, पण तो आपण समजून घेतला पाहिजे. इथपर्यंतसुद्धा आपल्याला स्वामी महाराज, दत्त महाराज आपल्याला मार्ग दाखवत असतात, प्रत्यक्ष ते आपल्याला योग्य त्या मार्गावर नेत असतात. मग आपण त्यांची सेवा कोणती ना कोणती सेवा तर करण्याची बऱ्याच ताईंची इच्छा आहे की मला गुरुपौर्णिमेपर्यंत ही सेवा करायची, मला गुरुपौर्णिमेपर्यंत ती सेवा करायची. तर तुम्ही आवर्जून कोणतीच सेवा शक्य नसेल, कोणतीच सेवा तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही ही गुरुपौर्णिमेनिमित्त फक्त दोन मिनिटाची सेवा आहे, जास्त काही लागणार नाही. एक वेळेस जर तुम्हाला या श्रोताचं पठण करायचं असेल तर दोन मिनिट लागतील, किंवा दहा मिनिटात तुमचे पाच वेळेस तुम्हाला हे श्रोत म्हणून होईल, किंवा तुम्हाला जास्त काही वेळ लागत नाही. तुम्हाला वीस मिनिटात तुम्हा अकरा वेळेस जर तुम्हाला या श्रोताचं पठण करायचं असेल तर तुम्हाला वीस मिनिटात तुमचं या श्रोताचं पठण होऊन जा जातं. एकदम छोटासा, साधा आणि सोपा, समजेल अशा भाषेमध्ये हा अघोर कष्टोद्धारण श्रोत आहे. तर याचं पठण तुम्ही आवर्जून करा. कित्येक प्रत्येक म्हणजे जीवनातील कित्येक संकट असो, दुःख असो, तुमच्यावर लावलेले आरोप असो, त्याच्यातून तुम्ही ते सर्व काही आरोप निघून जातील, त्याच्यातून तुम्हाला मार्ग मिळेल आणि तुमचं जीवन हे आनंदमय आणि सुखदायी होईल. हा मी शंभर टक्के गॅरंटीसहित सांगते की हा खूप म्हणजे खूप प्रभावी असा हा ग्रंथ आहे, हा स्रोत आहे आणि याचं पठण तुम्ही आवर्जून करा. गुरुपौर्णिमेनिमित्त ज्या काही होईल त्या सेवा करा, छोटी असो मोठी असो असं काही नाही. जी तुम्हाला सेवा जमेल, जी तुमच्याकडून सेवा घडेल ती सेवा आवर्जून करा. नाहीच कोणती जमली तर शेवट स्वामी महाराजांचं नामस्मरण करा, दत्त महाराजांचं नामस्मरण करा, ती पण सेवा आपल्या स्वामी महाराजांपर्यंत पोहोचतच असते. तर असा होता आजचा आपल्या घरात स्वामींची मूर्ती फोटो असेल तर गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही ही दोन मिनिटाची सेवा आवर्जून करा आणि छान असा अनुभव घ्या, छान अशी प्रचिती घ्या आणि ज्या अडचणीत तुम्ही आहात तर त्या अडचणीतून बाहेर निघा. स्वामी महाराज, दत्त महाराज प्रत्यक्ष तुम्हाला या अडचणीतून बाहेर काढतील. इतका हा घोर कष्टोद्धारण स्रोत त्याचं पठण केल्यानंतर इतकी छान अशी प्रचिती येते.
तर आजचा व्हिडिओ असा होता. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.